नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाचं विधी व न्याय विभागाचं एक नवीन शासन निर्णय, शासन शुद्धीपत्रक आलेलं आहे किंवा परिपत्रक आले. त्या संदर्भात उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व औरंगाबाद खंडपीठ गट अ ते गट अ मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्याबाबतचं शुद्धीपत्र. त्यामध्ये काय दिलं या ठिकाणी तीन आपल्याला या ठिकाणी संदर्भ पण दिलेले आहेत शासन निर्णयाचे. यामध्ये काय दिले तर शासन निर्णयानंतर भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 229 अन्वये मुख्य न्यायमूर्ती यांच्या विशेष अधिकारांतर्गत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि सदर शासन निर्णय वेतन निश्चिती करताना तफावत निर्माण झाल्याच्या तक्रारी उच्च न्यायालयाच्या प्रशासनाकडे प्राप्त झाल्या आहेत आणि त्यामुळे वेतन निश्चिती संदर्भात वेतन पडताळणी पथकाने आक्षेप नोंदवले होते. आणि या निर्णयानुसार वेतन निश्चितीच्या अनुषंगाने उद्भवलेल्या तफावतीबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील प्रबंधक यांच्या समितीने केलेल्या जे काही शिफारस त्या शासन निर्णय सुधारणा करण्याबाबत उच्च न्यायालय मुंबई यांनी संदर्भामध्ये 3 येथील क्रमांक 3 पत्रान्वये शासनास विनंती केली. त्या अनुषंगाने संदर्भातील क्रमांक 2 मधील शासन शुद्धी पत्रकानुसार वेतन श्रेणीचे लाभ लागू करण्याबाबतच्या दिनांकामध्ये सुधारणा करण्यात आली. तथापि वेतन निश्चितीच्या अनुषंगाने उद्भवलेल्या तफावतीमध्ये शासन निर्णय 11/1/2023 मध्ये खालीलप्रमाणे शुद्धीपत्र सुधारणा करण्याची बाब विचाराधीन. आता विचाराधीन काय बाब होती तर ते पाहूयात आपण. तर यामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर खंडपीठ औरंगाबाद येथील अ ते ड जे कर्मचारी त्यांना 1/1/16 रोजीच्या वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करण्यात यावी. आता काय सुधारणा करण्यात यावी तर 1/1/4 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झाले कर्मचारी त्यांचे वेतन 1/1/16 रोजी 49,100 म्हणजे सेल 1 आणि लेवल S18 इतके निश्चित करण्यात आले असेल. त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये कोणती अतिरिक्त वेतन वाढ मंजूर केली जाणार नाही आणि उक्त वेतन मॅट्रिकच्या किमान वेतनावर निश्चित केलं जाईल असं सांगण्यात आलं. त्यानंतर 1/1/2001 ते 31/12/2003 दरम्यान नियुक्त झालेले कर्मचारी यांचं वेतन 1/1/16 रोजी 49,100 सेल 1 लेवल S18 असं निश्चित करण्यात आलं असेल. त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये एक अतिरिक्त वेतन मंजूर केलेलं त्यांचं वेतन 50,600 सेल 2 स्तर जो आहे तो या ठिकाणी 18 असणार आहे. आणि 1/1/98 ते 31/12/2000 दरम्यान नियुक्त झालेले कर्मचारी ज्यांचं वेतन 1/1/16 रोजी 49,100.
सेल 1 लेवलला S18 इतकं निश्चित करणार असेल त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये 2 अतिरिक्त वेतनवाढी मंजूर केले जातील. त्यांचं वेतन 52,100 सेल 3 S18 मध्ये निश्चित केले जाईल. आणि 31/12/97 पूर्वी नियुक्त झाले कर्मचारी त्यांचं वेतन 1/1/16 रोजी 49,100 इतकं आणि त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये या ठिकाणी 3 अतिरिक्त वेतनवाढी मंजूर केली जाईल. परिणाम त्यांचं वेतन 53,700 इतकं सेल 4 आणि स्तर 18 निश्चित केले जाईल. या शुद्धीपत्रक वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 1088 प्रधान सचिव दिनांक 10/3/25 रोजी निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारचं जे पत्र होतं ते पत्र महाराष्ट्र शासनाचं जे काही आपण पाहिलं की उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर खंडपीठ औरंगाबाद गट अ ते गट ड मध्ये जे काही वेतनामध्ये सुधारणा करण्यासंदर्भातलं जे काही परिपत्रक होतं तर ते परिपत्रकामध्ये आपण पाहिलं की 1/4/2004 किंवा त्यांच्या जे काही नियुक्त झाले त्यांचं 1/1/16 जे सातवे दिनांक ते 49,100 होतं त्यांना वेतनवाढ मंजूर केली जाणार नाही. परंतु 1/2001 ते 2003 दरम्यान जे लागले त्यांना या ठिकाणी एक वेतनवाढ मंजूर केली जाईल. आणि 1/1/98 ते 31/12/2000 दरम्यान नियुक्त झाले कर्मचारी आहेत त्यांना या ठिकाणी 2 अतिरिक्त वेतनवाढी दिल्या जातील. आणि 31/12/97 पूर्वी नियुक्त झाले कर्मचारी त्यांचं वेतन किंवा त्यांना जे आहे ते साधारणतः 3 अतिरिक्त वेतनवाढी दिल्या जातील. अशा प्रकारचं हे शुद्धीपत्रक होतं. एक छोटीशी माहिती देण्याचा आपणास प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.